Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या बदलापूर पूर्व पनवेल हवे परिसरात आहोत. बदलापूर पूर्व पनवेल हवे परिसरात आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात नागरी वस्तीमध्ये सध्या वाढ होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण जर माझ्या बाजूलाच बघितलं तर अनेक अ, नवीन नवीन इमारती या ठिकाणी अ, उभ्या उभ्या असत राहत असलेलं आपल्याला ब दिसून येतं. परंतु पर्यावरणप्रेमीमध्ये सध्या एक नाराजी व्यक्त केली जाते, ती म्हणजे की या ठिकाणी असलेल्या मोठ्या प्रमाणात ज्याचं नुकसान होतं आहे ती म्हणजे नैसर्गिक संपत्तीचं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे हे विकासकाम करत असताना झा झाडांची कत्तल होत असते आणि याचं पुनर्जीवन कुठेही करण्यात येत असल्याचं सध्या दिसून येत नाही आहे. मोठ्या प्रमाणात इमारती जरी या ठिकाणी उभ्या राहत असल्या तरी पण जेवढी झाडं तोडण्यात आली तेवढीच झाडं पुन्हा लावावी असा शासनाचा नियम आहे. परंतु कुठल्याही इमारतीमध्ये अशा प्रकारची झाडं पुन्हा लावताना दिसत दिसून येत नाही आहे. आपण बघितलं तर बदलापूर अ, पनवेल हवे परिसरातला जो जो जंगल आहे तो देखील मोठ्या प्रमाणात नष्ट होत असल्याचं आपल्याला दिसून येते. अनेक झाडं या ठिकाणी होती आणि ती देखील आता नाहीशी झालेली आहेत. प्रशासनाच्या माध्यमातून त्यांचा प्रश प्रशासन असू द्या किंवा विकासक असू द्या, त्यांच्या माध्यमातून त्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कत्तलच करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर बदलापूर शहरामध्ये सध्याचं रोजचं तापमान चाळीसच्या वर जात आहे आणि शाळा झाडांचा कुठेतरी यामध्ये महत्त्वाचा रोल असतो, कारण झाडांमुळे झाडांमुळेच वातावरणात समतोल राखण्यासाठी मदत केली जाते. परंतु अशा प्रकारे होणाऱ्या झाडाच्या हानीमुळे पर्यावरणप्रेमीमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जाते. आता शासन यावर काय निर्णय घेतं, ही झाडं पुन्हा लावण्यासाठी अ, कशा प्रकारे या झाडांचं पुनर्जीव पुनर्जीवन करण्यासाठी कशा प्रकारे मदत करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.